महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
करतील असेल सगळ्या
तुम्ही तुम्ही आहो, तुम्ही आम्हाला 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 भाऊ एक मिनिट प्लीज उठू नका कोणी, कारण डिस्टर्ब होईल. भाऊ भाऊ एक मिनिट, सगळं फक्त हे
बसा बसा बसा. नाही त्याला भाषण होणार नाही मग उठल्यावर. आता मग येणारच आहे आपण. इंडिव्हिज्युअल सत्कार नंतर करू. आता प्रमुख झाला आयोजकाचा, आता आपण इंडिव्हिज्युअल करू. ते राहू दे.
माता रमाई, माता भीमाई, संत कबीर यांच्या विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे साहेबांचा जिल्हाध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं, तर यामध्ये प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण वंचित बहुजन आघाडी हे बाळासाहेबांचा पक्ष आपल्याला वाढवण्यासाठी यांना एकमेव संधी उपलब्ध झालेली आहे. आम्हाला त्या दिवशी आम्ही न्यूज वाचल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला, कारण जिल्हाध्यक्षपद या ठिकाणी निर्माण होते आणि रामेश्वरजी तायडे यांना मिळते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं वाटते की अनेक पक्षाशी जोडलं पाहिजे, परंतु आपल्याला बाळासाहेबांचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे आणि स्वाभिमानी पक्ष. त्या स्वाभिमानी पक्षाला आपण मत दिलं पाहिजे. आपण अनेक वाड्यामध्ये जाऊ, अनेक लोकांशी आपण ताळमेळ करू, जुळवून घेऊ त्यांना आणि बहुजन वंचित बहुजन आघाडीचा आपण त्यांना प्रचार करूया आणि एकमताने त्यांना आपण निवडून आणूया. अनेक आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, महा महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा माणूस यायलाच पाहिजे असे आपण ठाम भूमिका घेतली पाहिजे असं मला या प्रसंगी वाटते. परत एकदा मी तायडे साहेबांचं अभिनंदन करतो आणि आमच्या परीनं जेवढं सहकार्य लागेल त्या आम्ही सहकार्य देण्यास तयार आहोत. कारण बाळ बाळासाहेबांच्या पक्षासारखं कोणीच काम करत नाही या ठिकाणी. स्वाभिमानी परिवर्तनवादी हे आहे. तर आपण बहुजन संघ बहुजन समाज तो त्याच्याशी आपण जुळून जुळून घेतलं पाहिजे, आपण त्याच्याशी आपण त्यांच्या घरापर्यंत गेलं पाहिजे असं मला या प्रसंगी वाटते. आणि साहेबांना आपण एकमताने निवडून दिलं आणि त्यांच्या जास्तीत जास्त जागा आपल्याला आणायच्या आहेत असा या ठिकाणी ठाम भूमिका आपण घेतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध.
महाराष्ट्राचे महामेरुमणी थोर सेनानी, कुशल संघटक छत्रपती शिवाजी महाराज, अन्यायाच्या विरोधामध्ये बंडाचा झेंडा उभारणारे राजर्षी शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना अबुल कलाम आझाद या सर्व महामानवांना मी प्रथम त्रिवार वंदन करतो. आज वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद पूर्व या मतदारसंघाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून राम ॲडव्होकेट रामेश्वर भाऊ तायडे यांची नियुक्ती झाली, याबद्दल मी माझ्या मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि आम्ही जे मंडळी त्यांच्या सत्कारासाठी आलेलो आहोत, आम्ही अजिंठ्याच्या प्रोग्राममधून सरळ इकडे आलेलो आहोत, सकाळपासून गेलो. आमच्या डोक्यामध्ये ते एकच वारं होतं का आमच्या जवळच्या माणसाचा आम्ही सत्कार केला पाहिजे, म्हणजे आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या. आज गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून प्राध्यापक भारत शिरसाट सर, सुभाष जाधव सर, रामेश्वर भाऊ तायडे साहेब, ससाने साहेब, सिद्धार्थ ॲडव्होकेट या ठिकाणी असलेले बरेच मंडळी आम्ही सोबत काम करतो बाबासाहेबांच्या चळवळीत. आणि या ऐतिहासिक नगरीमध्ये रामेश्वर भाऊ तायडे यांना जे संधी मिळाली त्या संधीचं सोनं त्यांनी करावं. त्यांना कुठेही जर कमतरता भासत असेल तर त्यांना आमचे स्वभाव माहीत आहे. प्राध्यापक शिरसाट सरांनी याच्या आधी व्यक्त केलेलं आहे का अनुभवी व्यक्तिमत्व आज आपल्याला मिळालं आहे, आपल्या विचाराचा माणूस या पक्षासोबत आहे आणि सगळ्या जाती धर्माचे माणसं जोडणारा व्यक्ती याच्या आधी जोडणारेच होते, पण आपण त्यांना सपोर्ट करत होतो, तसाच आपण ॲडव्होकेट रामेश्वर तायडे भाऊंना पण सपोर्ट केला पाहिजे, अशा असं माझं मत आहे. आणि ते आपण करणारच आणि करूच. पण त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे. ज्या वेळेस आपण आदिवासी मेळावा घेतला होता, याच्या आधी शिकलकरी मेळावा घेतला होता, ओबीसी मेळावा घेतला होता, त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे सोबत होतो. आमच्या शहरामध्ये पॉम्पलेट लावले, सगळं बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळं आम्ही काम केलं आणि आजही आम्ही त्या त्यांच्या सोबत आहोत. आणि आपणही सर्वांनी त्यांच्या कुठलीही कमतरता भासू दिली नाही पाहिजे. त्यांनी वेळोवेळी आम्हाला हे कार्य सांगितलं पाहिजे, म्हणून आम्ही त्यांचा आज सत्कार करत आहोत. काहून का या ऐतिहासिक नगरीमध्ये शिरसाट सरांनी सांगितल्याप्रमाणे का वंचित बहुजन आघाडीनेच आर एस एसच्या कार्यालयावर पहिला मोर्चा काढला आणि हे जे धाडस कोणी करत असेल तर वंचित बहुजन आघाडीच करू शकते, हे सत्य आहे. आणि या वंचित बहुजन आघाडीसोबत सगळ्या जाती धर्माचे लोक जुळलेले आहेत, असं काही नाही एका धर्माचे लोक आहेत म्हणून, आणि सगळे लोक सपोर्ट करणार आहेत बाळासाहेबांच्या पक्षाला सगळ्या.
ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या आयुष्या मानवजातीच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य वेचलं अशा सर्वच महापुरुषांना, महामातांना मी विनम्र अभिवादन करतो. आज हा जो सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे सर यांची नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं एका चळवळीतल्या तळमळीच्या वैचारिक दृष्टिकोनातून सक्षम असलेल्या, आंबेडकरी आंबेडकरी घराण्याशी एकनिष्ठ असलेल्या खऱ्या कार्यकर्त्याला त्यांच्या रूपानं बाळासाहेबांनी न्याय दिलेला आहे, त्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्यांच्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी बाळासाहेबांनी दिलेली आहे.
या ना ऑफिसला
म्हणून सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपण सर्वांनीच एक बैठक घेऊन एक विचार विनिमय करून आपण असं ठरवलं की कुठेतरी आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि त्या सन्मानाच्या निमित्त आपण आज एक छोटे खाणे नियोजन करून या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. कुठलाही कार्यक्रम घेत असताना त्या कार्यक्रमाला अध्यक्ष गरजेचा असतो, अध्यक्षाशिवाय कुठलाही कार्यक्रम हा संपन्न होत नाही. म्हणून आजच्या या छोटे खाणे कार्यक्रमाचे अध्यक्षपद समता सैनिक संघाचे सन्माननीय अध्यक्ष श्रीरंग ससाणे साहेब यांनी या अध्यक्षपदाचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या. अध्यक्षांची परवानगी. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सन्माननीय तायडे साहेबांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचा सत्कार का व्हावा, कशासाठी व्हावा, सत्कारा पाठीमागची भूमिका काय आहे, ही सर्व भूमिका आपल्याला सन्माननीय प्राध्यापक भारत शिरसाट सांगतील, ते प्रास्ताविक करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज या छोटेखानी सत्कार सोहळ्यामध्ये ज्यांचा सत्कार आपण करणार आहोत ते ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरंग ससाणे, ज्येष्ठ कार्यकर्ते पंडितराव तुपे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि मराठवाड्याचे संघटक इंजिनियर महेश निनाळे आणि त्यांचं नुकतंच या नव्या कार्यकारिणीमध्ये महासचिव म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते रामदासजी वाघमारे, संविधान विश्लेषक अनंत भवरे, किशोर जोहरे सर, आमचे भानुदास बागुल सर आणि माजी प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र भवरे, आमचे जुने भारिपचे सहकारी कार्यकर्ते अजूनही सोबतच आहेत रत्नाकरजी खंडागळे, अमरदीप टोबरे आणि सर्व पत्रकार बंधू
मी राहिलो.
हे राहिलं
आणि निळे प्रतीकचे संपादक हां ज्यांच्या पुढाकाराने हा सोहळा होतो आहे ते रतनकुमार साळवे आणि सर्व उपस्थित बंधू.
सांगणारच.
त्यांची नियुक्ती झाली तेव्हा मी मेडिटेशन शिबिरला होतो, त्यामुळे मला काही त्यांची नियुक्ती झाली त्या काळात मी इथं नव्हतो. आणि मग जेव्हा मी शिबिराहून आलो आणि मग मी व्हॉट्सअप सुरू केलं, माझं व्हॉट्सअप बंद होतं दहा दिवस, म्हणजे मोबाईलच बंद होता. आणि मग तेव्हा ते मी बातमी आली, म्हणलं भाऊची नियुक्ती झाली, फार आनंद झाला मला. आणि मग आल्यानंतर आमचे तुपे साहेब म्हणले का हो म्हणे भाऊ अध्यक्ष झाले, काही तुमचं काही तुमचं काहीच दिसेना. अरे म्हटलं मी इथं नव्हतो. आणि मग तेव्हा माहिती मिळाली की भाऊ तिकडे कोल्हापूर आणि पुण्याला होते. मग म्हटलं आल्यानंतर आपण त्यांचं त्यांना सत्कार करू. परंतु त्यांचाच फोन आला, म्हणजे माझा जाण्याच्या ऐवजी. हां, आणि मग आमचं बोलणं झालं, मी अभिनंदन केलं, परंतु सत्काराचं तेव्हापासून डोक्यात होतं, परंतु तो काही वेगवेगळे कार्यक्रम लागून होते त्याच्यामुळे काही ते जमलं नाही. मग रतनकुमार साळवे म्हणले की काय सर तुम्ही काही सिरियस घ्यायच ना. मग म्हटलं गड्या नाही आता घेऊया आपण सर.
माझे मित्र अध्यक्ष झाले, माझे मित्र अध्यक्ष झाले त्यांनी.
हां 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 आणि मग काय मग म्हटलं ठीक आहे. मग परवा आमचं ठरलं, काल करायचं होतं पण म्हणलं भाऊंना विचारलं एकदा, ते सिल्लोड आणि सोयगाव दौऱ्यावर होते त्याच्यामुळे म्हटलं.
सर्वप्रथम ॲडव्होकेट रामेश्वर तायडे बापू वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून संविधानवादी आणि लोकशाहीवादी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो की त्यांनी माझा यथोचित चांगला सत्कार केला आणि मला काम करण्याची ऊर्जा निर्माण केली. वंचित बहुजन आघाडीची या सत्कारानिमित्त मी येत्या जे निवडणूक आहे त्याबद्दल आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी ही आगामी महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा गण आणि गटाच्या असतील, नगर अध्यक्षाच्या निवडणुका असतील, यामध्ये आमची भूमिका निश्चितपणे जे काही बीजेपी आणि त्यांच्या अलायन्स सोडून आम्ही इतर पक्षांसोबत युती करण्यासाठी तयार आहोत. आणि तसे आदेश श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कोर कमिटीला दिलेले आहेत. परंतु त्यामध्ये एक टास्क साहेबांनी आम्हाला आदेशामध्ये सांगितला की बीजेपी आणि त्यांच्या अलायन्स जे आघाडी आहे त्या आघाडी सोबत नव्हे तर एखादा फॉर एक्झाम्पल एखादा उबाठाचा माणूस जर आमच्या जिल्हा बॉडीला अप्रोच झाला आणि आमच्या कोर कमिटीने समज म्हणजे एक विचार केला त्याबद्दल आणि साहेबांना सांगितलं की आपलं खालचं किंवा वरचं सर्कलचं सीट या ठिकाणी निघू शकते, साहेबांनी डायरेक्ट सांगितलंय की त्या सिंगल पक्षासोबत पन्नास टक्के वाटाघाटीमध्ये जास्तीत जास्त गण आणि गटामध्ये आणि नगराध्यक्षाची जे काही निवडणूक चार चार पाच किंवा नऊ नगर परिषद आणि नगराध्यक्षाच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा जे पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आपण अलायन्स करणार आहोत. परंतु जर त्यांनी आम्हाला काही त्यांना गरज नसेल तर आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही. आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीची सर्व सीटा गण गट आणि नगराध्यक्षासाठी आम्ही लढण्यासाठी सक्षम आहोत आणि तशी तयारी आमची शंभर टक्के झाली.
काही बोलणं वगैरे झालेलं आहे का त्या?
त्या संदर्भात आजच साहेबांची एक चाळीस मिनिटाच्या सर्व जिल्हाध्यक्षांना एक सूचना आली, नोटिफिकेशन आलं की तुम्हाला तुमच्या लेवलवरती जिल्हाध्यक्ष आणि त्यांची कोर कमिटी, जसं मी आधी सांगितलं तुम्हाला की बीजेपी आणि त्यांच्या आघाडी हे शब्द वगळून आणि एम I am विशेष एम I am यांना वगळून जर एखादा पक्ष तुमच्यापर्यंत येत असेल आणि फॉर एक्झाम्पल आमची गटाची जर गट एखादा एस सी प्रवर्गाला सुटला असेल आणि सर्कल ही ओपन मध्ये असेल तर अशा ठिकाणी तुम्ही एका पक्षासोबत युती करू शकता असं नोटिफिकेशन साहेबाचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आता उद्यापासून कामाला लागणार.
वंचित पक्षाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी वंचित बहुजन आघाडीच्या आमचे नेते या ठिकाणी आहेत मराठवाड्याचे इंजिनियर महेश निनाळे आणि सर्व आमचे पदाधिकारी, हे आम्ही या माध्यमातून तुमच्या माध्यमातून एकच आव्हान या ठिकाणी करणार आहे. पक्ष कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही याआधी केलेलं आहे की आपण ताकदीनिशी बूथ आणि बूथ कमिट्या आणि गणगटचे सर्व उमेदवार ह्यांच्या मुलाखती घेण्यासाठी आम्ही जात आहोत. सतत पाच दिवस झाले आमचे दौरे चालू आहे आणि याच्यामध्ये आम्ही इंटरव्ह्यू घेणे, त्याचं पॉलिटिकल जे आमची स्ट्रॅटेजी आहे ती त्या उमेदवाराला सांगणे आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी घ्यावी अशा प्रकारच्या आमच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज आम्ही यूज करत आहे. काही काळातच तुम्हाला जे पक्षाचं प्रोटोकॉल आहे काही काळातच आम्ही त्यांचे नाव सुद्धा घोषित करू. अशी आमची जय्यत तयारी येत्या येणाऱ्या निवडणुकीची आहे.